प्रेम से बोलो.
जय माता दी.
सारे बोलो.
जय माता.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज हा व्हिडिओ आहे अष्टमीचा आणि हा मी आज पोस्ट करते, त्यामुळे आणि उद्या कुंकुमार्चनचा व्हिडिओ पण येईल तुम्हाला अष्टमी आणि नवमीचा, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर या समारंभात प्रामुख्याने 9 मुलींची पूजा करतो, जी दुर्गा नवदुर्गा देवीच्या 9 रूपांचे प्रतिनिधित्व करते. हिंदू तत्वानुसार या मुलींना सृष्टीचा नैसर्गिक शक्तीचे प्रकटीकरण मानले जाते. नवरात्रीच्या काळात अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींच्या पूजेंना खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुलींची पूजा केल्याने माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नवरात्रीत 2 ते 10 वर्षापर्यंत वयाच्या मुलीची पूजा करण्याची परंपरा आहे. या मुलींना साक्षात देवीचे रूप मानले जाते. यांना कुमारिका असे म्हणतात. कुमारिकांचे पायाचे पूजन करून त्यांना जेवायला घालण्याची प्रथा आहे. तर सर्वात आधी कुमारिकांचे पाय धुवून आसनावर बसवावे. हातात लाल धागा बांधावा. कपाळावर कुंकू लावावे. प्रसाद आणि दक्षिणा द्यावी. घरातून पाठवताना पाया पडून आशीर्वाद घ्यावा. चला बघू वयाच्या कितव्या वर्षी कुमारिका ही देवीच्या कोणत्या रूपात असते आणि तिचे पूजन केल्याने काय फळ मिळते. 2 वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाणारी हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. हिचे पूजन केल्याने घरात कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते, जी रोगमुक्त ठेवते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असते. हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्त होते. 7 वर्षाची कन्या चंडिका या रूपात असते. ही ऐश्वर्य प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपात. जय माता दी, जय माता दी, जय माता दी, प्यार से बोलो.
जय माता दी. जय माता दी.
सारे बोलो.
जय माता दी.
मिलकर बोलो.
जय माता दी.
चलो या देवांनो, पुढच्या वर्षी पण या. हा.
15 वर्ष.
तर आता सर्व कन्या गेल्या, आमचं कन्यापूजन करून झालं. आता आम्ही अष्टमीचं हवन करायला बसतोय. आता हवन करण्याची तयारी करते मी. कशा प्रकारे तयारी करते ते पण बघा तुम्ही आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कळेल पुढचं व्हिडिओ कसा आहे, कशा प्रकारे आम्ही हवन केलं, काय केलं ते. व्हिडिओ तर खूप जण बघतात हो, पण लाईक खूपच कमी करतात. इतकी कंजूशी नका करत जाऊ लाईक करायला, लाईक करत जा तुम्ही, म्हणजे तेवढं मला पण मोटिवेशन मिळतं.
आणि आमच्यासोबत हवनपूजन करायला तुम्ही सुद्धा या. तुम्ही ऑनलाईन हवनचं दर्शन घेऊ शकतात. दर्शन घेतलं दर्शन घेतलं की बघून नंतर मग लाईक पण करा आणि शेअर पण करा.
लाभ लाभ लाभ.
धन्यवाद.
ओम जयंती मंगला भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते.
लावून घे ना.
हे बघा, आता आम्ही ना हवनला बसायची आमची तयारी सुरू आहे. तर बघा, हवन पात्रामध्ये मी स्वस्तिक काढून घेतली आहे. साईडला असं डेकोरेशन करून घेतली, फुलांची रांगोळी वगैरे काढली आहे. आता एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आपल्याला, काडीपेटी, आता धूप घेतली आहे. परत बघा, कापूर, समिधा, होमपुडा, खीर, गाईचे तूप, शेणाच्या दोन गवऱ्या, हळदी कुंकू आणि याच्यात सगळं गूळ, तांदूळ, गहू, पिवळी मोहरी आणि तीळ असं सगळं मी एकत्र करून घेतलं आहे. आणि आता हे आपल्याला स्वाहाकार जेव्हा आपण करू ना, तेव्हा हे सगळं टाकायचं आपल्याला त्यामध्ये. तर आता आम्ही सुरुवात करतो होमला. तर बघा, अशा प्रकारे आम्ही होमची मांडणी केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि देवी आईच्या समोरच आम्ही बसलो आहे. आज देवी आई अष्टमी होती म्हणून देवी आईची हे भरली आहे. हे बघा, हे दुर्गा सप्तशती इथे. तर आज अष्टमीचा आमचा हवन करतोय आम्ही. चला मग हवनाला सुरुवात करूया आता आपण. तर काय सर्वात आधी काय करायचं, हवन पात्रात शेणाच्या गवऱ्या टाकायच्या तुकडे करून आणि त्यानंतर बघा समिधा टाकायच्या. समिधा टाकल्यानंतर मग हळद, कुंकू, फूल वगैरे व्हायचं आणि त्यानंतर आपला होम पुडा असतो ना, तो पण टाकून द्यायचा अर्धा. त्यानंतर मग गाईचं तूप आणि कापूर टाकायचा आणि शक्यतो कापरानेच हवन पेटवायचा, काडी पेटीने पेटवू नका. आणि आधी तूप आणि कापूर जास्त टाका, म्हणजे कसं हवन छान पेटतो, नाही तर मग काय होतं, हवन अर्ध्यातच विझून जातो.
आणि मग खूप धूरधूर होतो घरामध्ये. त्यामुळे मग असं हे लक्षात ठेवायचं आणि तूप टाकताना बिलकुल कंजूशी करायची नाही. आता बघा, जवळजवळ मला 2 वाट्या भरून, मोठं एवढ्या 2 वाट्या भरून तूप लागलं हवनाला. तेवढं तूप जर तुम्ही टाकलं ना व्यवस्थित हवनामध्ये तर खूप छान हवन जळतो आणि अजिबात विझत नाही. नाही तर काय होतं, तूप कमी पडलं, कापूर कमी पडला ना, मग हवन विझून जातो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमः स्वाहा. ॐ गणपते नमः स्वाहा. ॐ गणपते नमः स्वाहा. ॐ गणपते नमः स्वाहा. ॐ गणपते नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे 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 स्वाहा. चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे स्वाहा. ॐ
सर्व भक्तांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माता तुम्हा सर्वांना सुखशांती प्रदान करो ही माता चरणी प्रार्थना करतो.
जय माता दी.
जय माता दी.
जोर से बोलो.
जय माता दी.
प्रेम से बोलो.
जय माता दी.
मिलके बोलो.
जय माता दी.
अरे जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी. सारे बोलो.
जय माता दी. बोला माँ वैष्णो देवी की गढ़ कालिका माते की माँ सप्तशृंगी की जय महालक्ष्मी की माँ तुळजा भवानी की
जय. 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 धारवाली माता की
जय. पावावाली माता की चित्तौड़गढ़ वाली माता की
जय. जय. बघू शकता बघा किती छान पेटला होता हवन. इतकं मस्त पेटला ना, अजिबात विझला नाही. खीरीचा स्वाहाकार केला आम्ही तरीसुद्धा हवन विझला नाही. नाही तर खीर टाकल्यानंतर ना हवन विझून जातो, पण बघा हवन किती मस्त पेटतोय आणि खूप छान मस्त पूजा झाली. इतकं छान आणि प्रसन्न वाटलं ना. घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने हवन केलं आहे आम्ही. असंच तुम्ही पण करा. आणि चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.